नातं महाराष्ट्राचं, महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, देणं मराठीचं.
मित्रांनो, स्क्रीनवर जी दृश्य बघताय त्याच्यामध्ये मुंबई गोवा हायवेला बनवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या इथं अशा रीतीने पडलेल्या आहेत की तिथं वॉचमन नाही, काही नाही. असं वाटतंय की भंगार टाकलंय जणू. बघा, रिव्हर्समध्ये आम्ही परत दाखवत आहोत कशा पद्धतीत पडलेलं आहे. ना वॉचमन आहे ना कोणी आहे. म्हणजे उद्या याच्यातलं कोणी काही घेऊन जरी गेलं किंवा ते सडून जरी गेलं तरी सुद्धा सरकारला याचं घेणं देणं काही पडलेलं नाहीये. ठेका दिलाय प्रायव्हेटवाल्यांना, वस्तू खराब झाली की नवीन घेतलंय म्हणून ते बिलं टाकणार, हे बिलं देऊन टाकणार. विषय असा आहे की हा पैसा सरकारचा आहे का? तर उत्तर येईल नाही. सरकारच्या तिजोरीमध्ये आम जनतेच्या कष्टाचा पैसा तो आहे. लोकांसाठी रस्ता बनवत आहेत, जनतेसाठी रस्ता बनवत आहेत, करोडो रुपये आम्ही खर्च करतोय म्हणणारे सरकार दुसरीकडे लागणाऱ्या वस्तू जर अशा फेकत असेल आणि सडवत असेल तर आपण सरकार पैसा वाया घालवतोय म्हणणार का सरकार आपल्या पैशाचा उपयोग चांगल्या पद्धतीत करतोय असं म्हणणार? आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. हो, सोबतच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. तुर्तास एवढेच, परत भेटू नवीन विषयासह.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान, नातं जुळत आपलं महाराष्ट्राचं.